चास येथे सालाबादप्रमाणे मोहम्मद पैगंबर जयंती निमित्तानं चास येथे रॅलीचं नियोजन केलं जातं. यामध्ये सुन्नी जामा मस्जिद ट्रस्ट, केजीएन ग्रुप तिरंगा यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं हे नियोजन केलं. मोहम्मद पैगंबर यांनी जो जगाला शांतीचा निरोप दिला, शांतता, एकात्मता, बंधुभावाने विचारांची अमूल्य असे ठेव दिली. त्यांची आठवण म्हणून आणि त्यांनी दिलेल्या विचारांची एक उजळणी सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांनी केलं. या शांतता फेरीचे आयोजन करण्यात आले. यामध्ये प्रसाद म्हणून फालुदाचा प्रसाद वाटप करण्यात आला. चास गावातील सर्व धर्म समभाव एकत्र येऊन शांतीचा संदेश देण्यात आला. सर्व जाती धर्मातील लोकांनी एकत्र येऊन रॅली काढण्यात आली. सर्व मुस्लिम बांधवांना पैगंबर जयंतीच्या शुभेच्छा देण्यात आल्या. या कार्यक्रमासाठी गावातील सर्व जाती धर्मातील हिंदू बांधव एकत्र आले आणि मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी शांतीचा संदेश देण्यात आला. सदर कार्यक्रमासाठी चास गावचे उपसरपंच व सरपंच, गावचे माजी बंडू नाना भाबड, पोलीस पाटील भानुदास भाबड, पोलीस पाटील अशोक भाबड, केरू अण्णा भाबड, तंटामुक्ती अध्यक्ष बबनराव खैरनार, बापू खैरनार, पोलीस पाटील जगन्नाथ भाबड, पोलीस पाटील प्रयागताई जाधव, चेअरमन शिवाजीराव खैरनार, ग्रामपंचायत सदस्य भानुदास भाबड, कचरू अण्णा खैरनार, उपसरपंच हसन शेठ सय्यद, अशोक काकड, बाळासाहेब बिडगर, विष्णू नाईक, दादा शिरसाट, शशिकांत शिरसाट, ॲडव्होकेट विलास खैरनार, जगन्नाथ खैरनार, सय्यद रज्जाक, गावातील सर्व बांधव, प्रतिष्ठित नागरिक तसेच मुस्लिम बांधव आणि हिंदू बांधव सर्वांनी एकत्रित येऊन मुस्लिम बांधवांना मोहम्मद पैगंबराच्या जयंतीनिमित्तानं शुभेच्छा देण्यात आल्या. मुस्लिम बांधवांच्या वतीनं रजाक सय्यद यांनी मोहम्मद पैगंबर यांचे विचार सर्वांसमोर मांडण्यात आले आणि कार्यक्रमाची सांगता करण्यात आली आहे.
निमित्त या ठिकाणी भव्य अशी शांतता रॅली काढण्यात आलेली आहे. सर्वप्रथम मी आपल्या गावातील जामा मस्जिदचे अध्यक्ष व सर्व संचालक यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार मानतो आणि या आपल्या गावामध्ये या स्वागत रॅलीचं, या शांतता रॅलीचं स्वागत करतो. खऱ्या अर्थानं संपूर्ण जगाला शांततेचा संदेश देणारे मोहम्मद पैगंबर यांनी ज्या आपल्याला शिकवणी घालून दिलेल्या आहेत त्या शिकवणींचं अनुकरण करून आपण सर्वजण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये शांततामय जीवन कसं जगलं पाहिजे आणि त्याचाच आदर्श म्हणून आज आपल्या गावातील जामा मस्जिद मस्जिदच्या पदाधिकाऱ्यांनी आणि गावातील सर्व तमाम मुस्लिम बांधवांनी जी शांतता रॅली काढलेली आहे, हे निश्चितपणे कौतुकास्पद आहे. मी माझ्या कुटुंबाच्या वतीनं, त्याचबरोबर सिन्नर तालुका वकील संघाच्या वतीनं आणि नाशिक जिल्हा प्रहार जनशक्ती पक्षाचा पदाधिकारी या नात्यानं या ठिकाणी मी सर्व मुस्लिम बांधवांना मोहम्मद पैगंबर जयंतीच्या निमित्तानं हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सोळा सप्टेंबर हा मोहम्मद पैगंबर यांचा जन्मदिवस आणि या जन्मदिवशी आपल्या गावातील सर्व मुस्लिम बांधव हा दरवर्षी या ठिकाणी मोहम्मद पैगंबर यांनी जो शांतीचा संदेश अख्ख्या जगाला दिला, त्या पद्धतीने या ठिकाणी सगळे मुस्लिम बांधव जामा मस्जिद चास या ठिकाणी लहान मोठे वडीलधारी सगळीच कंपनी या ठिकाणी हा आनंद दिवस साजरा करीत असतात. खरं तर आपल्या गावातील हिंदू आणि मुस्लिम हे ऐक्य हे उभ्या महाराष्ट्राला नव्हे देशाला आदर्श घेण्यासारखं आहे. म्हणून या ठिकाणी काल अनंत चतुर्थी होती, काल श्री गणेशाचं विसर्जन होतं आणि परवा परवा मोहम्मद पैगंबर जयंती होती. परंतु या ठिकाणी दोन्ही उत्सव हे शांततेने, संयमाने आणि आनंदाने पार पडले पाहिजे. म्हणून या ठिकाणी विसर्जन काल गणपतीचं झाल्यानंतर आज सगळ्या मुस्लिम बांधवांनी या ठिकाणी हा उत्सव आज या ठिकाणी साजरा करण्याचा ठरवला. त्याबद्दल मी त्यांना आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने, ग्रामपंचायत असेल, तंटामुक्ती असेल, पोलीस पाटील असेल, गावातील सर्व ज्येष्ठ मंडळी, आदरणीय केरवांना भाबड असतील, या सर्वांच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो. खरं तर आमच्या समोर ही तिसरी पिढी आहे, अण्णाई समोर कदाचित ही तिसरी पिढी असेल, परंतु या गावामध्ये जेव्हापासून हा या गावाची परंपरा आणि इतिहास आपण पाहतोय, हा अत्यंत एकोप्याने आणि चांगल्या पद्धतीने सांभाळणारी ही जुनी माणसं होती आणि या जुन्या माणसाचाच हा डीएनए असणारे असल्यामुळं या ठिकाणी तरुण पिढी सुद्धा आज आमच्या बरोबरच्या असतील, त्याच्यानंतर पुढच्या असतील, हे अत्यंत काळजीपूर्वक काटेकोरपणाने हे संबंध या ठिकाणी अबाधित ठेवताय. आणि हेच महबूब महबूब पैगंबर पैगंबर यांना आश्वासित होतं त्या पद्धतीने वागलं, त्या पद्धतीचं हे या ठिकाणचं आज आपण बघतोय जगामध्ये जग पेटले, अनेक युद्ध चालू आहे, जगाची आर्थिक व्यवस्था ढासळलेली आहे, देशामध्ये जातीयतेचे मोठे तडे निर्माण होत आहे, महाराष्ट्रात त्या बाबतीत काही प्रमाणामध्ये घटना घडत आहे, परंतु चास सारख्या गावाने या निमित्ताने नाही असे अनेक उदाहरणे, मग आपले सप्ते असतील, देवीचा सप्ताह असेल, गावातला सप्ताह असेल, यात्रा उत्सव असेल, शादोल बाबाचा या ठिकाणी उत्सव असेल, देवंशी बाबाचा उत्सव असेल आणि आज ही जयंती असेल, या ठिकाणी आपण सगळे एकत्रितरित्या या ठिकाणी एकत्रित येतो आणि हा एकोपा, हा सामाजिक आज जे काही ध्रुवीकरण हो राहिले त्याला न कळत एक आदर्श निर्माण करणारा या गावातील जी बांधिलकी आहे ती या ठिकाणी आपण सातत्याने लोकांपुढे निर्माण करतो, तीच यापुढे तुम्ही सातत्याने निर्माण ठेवावी, करावी अशी मी आपल्याला सर्व ग्रामस्थांच्या माझ्या वतीने आपल्याला सर्वांना विनंती करतो. आणि अत्यंत महत्वाच्या दिनी सगळ्या मुस्लिम बांधवांना या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. आपला भाईचारा असाच राहू द्या, पुढच्या पिढीने तो आदर्श घ्यावा, त्या आदर्शावरती पुढच्या पिढीने चालावा, कारण शेवटी संस्कार हा निर्माण करावा लागतो, संस्कृती निर्माण करावा लागते आणि संस्कृती आणि संस्कार या मातीतून निर्माण होतो. तो निर्माण करण्याचा सातत्याने आपल्या पूर्वजांनी प्रयत्न केला आहे, तो अबाधित ठेवणं, तो पुढे सांभाळणं हीच खऱ्या अर्थाने दिलेली शिकवण आपण या ठिकाणी पाळली असं म्हणता येईल. म्हणून या ठिकाणी आपण सगळे आज या ठिकाणी मिरवणुकीने उत्साहाने या ठिकाणी सगळी समाजातील अत्यंत महत्वाची घटक आहे, मौलाना असतील, त्याचबरोबर सगळी रज्जाकभाई असेल, पापाभाई असेल, मुन्नाभाई असेल, गनीभाई असेल, ही सगळी जाणती मंडळी या ठिकाणी आज या सगळ्या प्रवाहामध्ये सामील होऊन आपल्याला एकत्रितरित्या या ठिकाणी घेऊन चालले. पोलीस डिपार्टमेंट पण या ठिकाणी आलेले आहे, त्यांचा मी या ठिकाणी आपल्या गावाच्या वतीने आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा या ठिकाणी आपल्याला या उत्सवाच्या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आपण एकत्र येऊन गुन्ह्या गोविंदाला हा सण आपण साजरा करीत आहोत. याच्या बाबतीत दोन शब्द सुरुवातीपासून मी तुम्हाला विनंती करतो की ज्या वेळेला या सणाच्या निमित्ताने पोलीस खात्याचे मोठे साहेब आमच्याकडे आपल्याकडे आले आणि मस्जिदमध्ये आम्ही मिटिंग घेतली. मिटिंग घेतल्यानंतर भाईसाहेब बांधवांनी सांगितलं नाही, आधी गणपतीचं विसर्जन होऊ द्या, आमची मिरवणूक दोन दिवस लेट झाली तरी चालेल, सोळा तारखेला असणारी मिरवणूक त्यांच्या मताने त्यांच्या मनाने त्यांनी अठरा तारखेला घेतली. म्हणजे हा सुद्धा त्यांच्या मनाचा मोठेपणा आहे. आणि चासमाता आदर्श घेऊन सर्व नाशिक जिल्ह्यामध्ये सोळा ऐवजी अठरा तारीख ही मिरवणुकीची तारीख ठरली, पण त्याची पायाभरणी सगळी चासमध्ये झाली.
दुसरी गोष्ट अशी, गेल्या चौदाशे वर्षापूर्वी आपल्या देशामध्ये फार मोठी अराजकता होती, सतीची चाल होती, लहान मुलांवर अन्याय केला जात होता, ज्याचं ज्याची ताकद असेल तो राज्य करीत होता, गरीब माणूस मरत होता. अशी जी अराजकता होती आणि ही अराजकता परमेश्वराला सहन न झाल्यामुळं देवाला वेगळ्या वेगळ्या रूपाने आपल्या देशावर जन्म घ्यावा लागला. तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर, मा शिवाजी महाराज, मोहम्मद पैगंबर, आपले आंबेडकर अशा रूपाने प्रत्येक धर्माला शिकवण, शांततेचा स्वयं दिला. मोहम्मद पैगंबरांनी, बाबासाहेबांनी आपल्याला शांततेचा संदेश दिला, धम्माचा संदेश दिला. आणि आज सगळे आपण जे वागतोय वागतोय भाईचार चालू आहे आणि आपल्याला नीती, हिशोब, बंधू भगिनी सर्व कळतात. याचा एकमेव पायाभरणी असेल ते या महापुरुषांनी केलेली आहे. आणि या महापुरुषांचा आदर्श घेऊन आपण हा राष्ट्र, आपला देश अशा पद्धतीने जर चालवला तर आपण खरोखर सुखी होऊ, समाधानी होऊ, शांततामय जगू. पण पुढं राजकर्त्यांनी मताकरता आपल्या आपल्यामध्ये भांडणं लावली, भांडणं लावण्याचा प्रयत्न करतील, जाती धर्माचा प्रयत्न करतील, याला कोणीही बळी न पडता आपल्या पूर्वजांनी जे का आपल्याला घालून दिलेली गडी आहे ती आपण जोपासली पाहिजे. आता मताकरता आपल्याला काय कोण सांगणार आहे याच्याकडे लक्ष न देता ज्या पूर्वजांनी आपल्याला जी धम्म स स जी शांतता जी आपल्याला दिलेली आहे, जे मार्गदर्शन केलेलं आहे, त्याचं जतन करणं आपल्याला फार मोठी गरज आहे. आणि या गावातला इतिहास असा आहे का काही पिढ्यापासून मुस्लिम बांधव असतील, हरिजन असतील, मातंग असतील, अठरा बलुते असतील, हे सर्व एका आईचे लेकरे. आजही कोणी येऊन म्हणणार नाही की हा अमक्या समाजाचा आहे, तो तमक्या समाजाचा आहे. सर्व आम्ही एका आईचे लेकरे आहे. मी तर सर्व समाजाचाच घटक आहे आणि अशा हिशोबाने आम्ही सगळे इथे या गावामध्ये नांदतोय. आणि शेवटपर्यंत पुढं सुद्धा जोपर्यंत जग जिवंत आहे तोपर्यंत आम्ही एकी भावकी ही कधी सोडणार नाही आणि हिंदू मुस्लिम सर्व जमाती आमच्याबरोबर राहतील याची ग्वाही देतो आणि या आजच्या जयंतीला शुभेच्छा देतो आणि थांबतो.
नबी की याद से रोशन मेरे दिल नगीना है, नबी की याद से रोशन मेरे दिल का नगीना है, वो मेरे दिल में रहते हैं, मेरा दिल आपके लिए मदीना है.
खरं तर मोहम्मद पैगंबर यांची जयंती सोळा तारखेला साजरी होणार होती, पण गणेश उत्सवानिमित्त गणेश उत्सवानिमित्त ती आपण आपल्या गावामध्ये शांतता लाभण्यासाठी ती दोन दिवस आपण उशिरा साजरी केली. तसं तर मला आज गावामध्ये येण्यासाठी सुद्धा वेळ नव्हता, पण ब्रह्मलोकातून राजा पैब पैगंबर महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, रा आंबेडकर महाराज यांनी मला संदेश पाठवला, भारत तुम्ही जर या कार्यक्रमाला नाही गेले तर तुमच्याशिवाय या कार्यक्रमाला शोभा येणार नाही, म्हणून त्या कार्यक्रमाला आज मी हजर राहिलो. तसेच या मोग मोहम्मद पैगंबर या राजानिमित्त राजांनी आज बरेचशी यांचे जे कार्य आहे, मोहम्मद पैगंबर असो, आंबेडकर असो, छत्रपती शिवाजी महाराज असो, यांचा इतिहास आहे. जोपर्यंत या पृथ्वी तलावरती चंद्र चंद्रसूर्य आहे तोपर्यंत यांचा इतिहास कधीच मागे पडणार नाही, याची शाश्वती देतो. त्यांनी आपल्या सगळ्या देशामध्ये एकतेची भावनेची कधी कोणत्या जातीचा भेदभाव न करता आपल्या देशाचं सगळं एकत्रपणा पुढे नेऊन आपल्या देशाचं नाव उज्ज्वल केलं. तसेच आमच्या गावात आमच्या जामा मस्जिदच्या वतीने आपल्या चासगावच्या माझ्या सर्व मुस्लिम बांधवांनी मला बोलण्याची दोन संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे अगदी मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
मुस्लिम बांधव, आपण सालाबादप्रमाणे परमपूज्य आणि या जगातील वेगळा आगळ व्यक्तिमत्व मोहम्मद पैगंबर यांची जयंती आहे. ही जयंती चासमध्ये साजरी करताना सगळे मुस्लिम बांधव एकजुटीने, एकोप्याने आणि त्याच्यात तरुण वर्ग जास्त सहभागी होतो. आणि हे करीत असताना त्या गावामध्ये एक चांगला सलोखा राहावा, एकोणाराचे मन साफ असावा. परंतु मी एक असं आश्वासन किंवा ही रीतीने बोलतो का नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा चास गावासारखं गाव नाही. हिंदू मुस्लिम बांधव हे सख्खे भाऊ म्हणून वागतात, एकूणाच्या सुखादुखात सहभागी होतात. हीच खरी या चासगावाचे यश आहे. आणि हे करीत असताना आज त्यांनी चांगली प्रवृत्ती, चांगली वृत्ती, चांगलं वागणं हे त्यांनी स्वीकारलं आहे. कधी एकूणाचा कधी मतभेद नसतो, कधी भांडण नसतं, काही एकोप्याने सर्व एकत्र असतात. आणि काही गोष्टीमध्ये जर कोणावर काही अन्याय झाला तर गाव त्यांच्या पाठीमागं उभं राहतं, अशी या चासची अवकट आहे. आणि हे करीत असताना आज जो हा कार्यक्रम तुम्ही केला त्याबद्दल सर्व मुस्लिम बांधवाचे, तरुण मंडळाचे मी आभार मानतो. धन्यवाद.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी प्रवीण पवार, सिन्नर.